रूढी परंपरेप्रमाणे दरवर्षी आम्ही नेहमीच अष्टमीला भवानी देवीच्या दर्शनाला येतो. इतर वेळी देखील येतो आम्ही, पण अष्टमीला इथं येऊन देवीची पूजा करून देवीकडं यावर्षी एक साकड घातले की सध्याची झालेली पूर परिस्थिती, पूरग्रस्त लोक यांना जास्तीत जास्त त्यांच्या संकटाला सामोरे जाण्याकरता त्यांना शक्ती द्यावी. आणि स्वतः आम्ही तर या वर्षापासून जो शाही दसरा होता त्याचं संपूर्ण रद्द करण्यात आलं आणि त्याचा जो काय खर्च असेल तो आणि व्यक्तिशः आमच्या वतीने जी काय ते पूरग्रस्त आहेत, त्यांनी ज्यांना ज्यांची मोठ्या प्रमाणात ती पशुहानी झाली, त्या ठिकाणी अनेक लोक दुर्दैवाने मृत्युमुखी गेले, त्या सगळ्यांना सामोरे जायला देवीने त्यांना शक्ती द्यावी. आणि आम्ही आमच्या परीने जेवढी काय मदत करता येईल सरळ हाताने आम्ही करणारच आहोत. माझं एक आव्हान आहे की अशा संकटाच्या प्रसंगी प्रत्येकाने स्वतःची नैतिक जबाबदारी समजून प्रत्येकाने आपापल्या परीने जेवढं होता येईल तेवढं या संपूर्ण पूरग्रस्त लोकांना मदत करावी.